भूषण जी से हमने स्टार्ट किया था प्रोजेक्ट। उसके बाद प्रसाद सर इस फिल्म में आपने बात किया, स्क्रिप्ट बहुत अच्छा है, सुपर, मैं काम कर रहा हूँ। तो इस फिल्म में प्रसाद ओके का क्या बोलते हैं, एक्शन अवतार। कभी फेसबुक में लोग लिखते हैं एक्शन अवतार of Facebook. So I hope that people will like your role. And Bhushan ji एकदम इन्होंने स्टोरी इनको पता है, हम बोलने की कोई जरूरत नहीं है, डायलॉग और स्क्रिप्ट सब उनको ही पता है। तो उन्होंने जितना कैरेक्टर पर आ गया, हमारे जो एक्सपेक्टेशन जो था उससे ऊपर भूषण जी परफॉर्म किया। उर्मिला जी बहुत सुपर परफॉर्म किया, क्योंकि हम्बल हस्बैंड एंड वाइफ का जो रोल है, इन्होंने दोनों बहुत अच्छा से किया है। और मैं मेंशन करना चाहता हूँ, स्पेशल मेंशन और मिलिंद सर। तो मिलिंद सर का कैरेक्टर को हमने बहुत बार चेंज किया। सर जब शूट पर आया था तो रोबिन सर मेरे को बोला, "Simi, just ask him, there is a stammering, the character should be a stammering." Then he was doing makeup. Then I asked, "Sir, can you do stammering?" "Oh, Simi, no problem." Then first shot, no <laughs> rehearsal, complete stammering. So I was wonderstruck. Entire our Kerala crew, when you appeared in the first scene, everybody was stammering and your style. So we hope that the character Tatya Kamble, after the film, after the theater release, the character will be eternal. I hope that also. And Kailash sir, he joined us and supported us in every aspect. Mahesh Subedar, Shivaji, Abhinay Patekar, though every time the biggest supporter of our movie, he did a very good role for this project. And I hope our Ruchira Jadhav, just she came later, so you did not see her. And she came, and very thankful to you, Ruchira Jadhav ji. And all our production team, entire crew, Vinod Thomas, Shivam Bhatt, and Tanishka and Arjun, our two child actors.
ते सगळे गोरगरीब आज खूप संकटात आहेत. त्यांच्या पाठीशी ह्या फिल्मच्या सर्व टीम आणि माणूस म्हणून जे काही आम्ही लेखक, कवी आणि अभिनेते आहोत, जे काही आम्हाला कळतं त्यातनं आम्ही त्यांच्या पाठीशी मनापासून आहोत आणि निश्चितच ईश्वराला प्रार्थना करतो की ह्यातून त्यांना संकटातून बाहेर पडायला बळ मिळेल. आम्ही सर्व टीमच्या वतीने आम्ही सगळे प्रार्थना करतो की ह्या संकटातून लवकरच आपला महाराष्ट्र सावरेल. आणि <laughs> फिल्म संदर्भात बोलतो की ज्या पद्धतीने ही फिल्म सुरू झाली आहे, तर त्यात सगळ्यात पहिल्यांदा मी माझा मित्र शिव लोखंडे याचं नाव विसरू शकत नाही. ऋतुजा शिंदे आणि शिव लोखंडे. ज्यावेळेस नाळ टूचं शूटिंग चालू होतं आमचं माळशेज घाटामध्ये, त्यावेळेस मला शिवचा फोन आला की अरे, असं असं आहे की, तर मला पहिल्यांदा विशेष वाटलं की हे मल्याळम लोक आहेत, त्यांना मराठी तितकीच अबोध आहे जितकी एक एक करत, जसं की घर बांधताना छोट्या छोट्या गोष्टीपासून ते घर पूर्ण होतं आणि आज हे घर खरंच की पूर्ण झालेलं आहे. आणि अशा एका सुंदर फिल्मचा प्रवास मी बघतो की जिथं मी आजवर छोट्या मोठ्या भूमिकेत होतो, कधी स्वप्नात सुद्धा बघितलं नव्हतं की अशा एका मोठ्या फिल्ममध्ये जिथं मिलिंद शिंदे सारखे <laughs> दिग्गज कलाकार, प्रसाद ओक सरांना मी बघत आलोय, सगळ्या लोकांना मंडळींना बघत आलोय आणि कुठंतरी ह्या पूर्ण प्रोसेसचा छोटा एक पार्ट होतो मी. पण आज या इतक्या सुंदर अशा फिल्ममध्ये सरांबरोबर ती मला स्क्रीन शेअर करता आली. मिलिंद सरांसोबत सुद्धा पहिल्या दिवशी मी शूट करत होतो एका ऑफिसमध्ये, पूर्ण लाईट बंद होते आणि खिडकींवर, काचाच्या खिडक्यांवर पूर्ण तो लाईट पडल्यामुळे आत खूप गरम होत होतं. आणि एकतर सरांचा अभिनय असा की मला खरंच वाटत नव्हतं की ते रागवतात की खरंच रागवतात माझ्यावर <laughs> आणि मी माझा डायलॉग विसरून जायचो. पण त्यांनी इतकं विश्वासात घेतलं की भूषण काय नाही, तो बिंदास लढ. आणि मग ते होत गेलं. सरांचाही तसाच सपोर्ट होता. मला आठवतंय त्यानुसार तर पहिल्यांदाच स्क्रीन शेअर करतोय आणि आमचे हात बेडीने बांधले होते आणि ते <laughs> मला इतकं फील व्हायचं वेगळंच. आणि त्यातून परत ॲक्शन करणं, डायलॉग बोलणं, पण हे सगळं माणसं मोठी का असतात तर याचं हे जिवंत उदाहरण आहे की ते आपल्याला सांभाळून घेतात, सपोर्ट करतात. हीच आपली मराठी इंडस्ट्री आहे. कैलाश आज शिवाजी अंडरग्राऊंड या नाटकाचा मुख्य कलाकार आहे, ज्या नाटकानं जवळजवळ 1000 प्रयोग आता ते पूर्ण करत आले नाटक. अशा एका दमदार नाटकाचा तो मोठा पार्ट आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती ते नाटक बेतलेलं आहे. शिवाजी महाराजांचे विचार कसे घेतले पाहिजेत आपण हे शिकवणारं ते नाटक आणि तो खूप नशीबवान आहे की अशा नाटकाचा तो नायक आहे, याचा मला पूर्ण अभिमान आहे की मॅडम सोबत फर्स्ट टाइम मी फिल्म करतोय. आम्ही सगळे ह्या फिल्मचा पार्ट आहोत आणि आयुष्यभरासाठी आम्ही छापले जातो एका फिल्ममध्ये, ह्याचा खूप मोठा आनंद आहे मला. Thank you so much.
Okay, झाला शॉट होण्याचे. सर, अभी कैमरा हाथ पे, अभी सिर्फ ये करने का और नहीं, बस इतना ही. तर मला टोटलच लागायला तयार नाही की काय शूटिंग करतायत आणि काय. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी अख्खा फाईट सिक्वेन्स तिकडे ऑनलाईन एडिट चालू असताना पाहिला, मी वेडा झालो. असा फाईट सिक्वेन्स मी आजपर्यंत केलेला नाही. आणि त्या माणसांची पॅशन इतकी आहे ना की ते आत्ता कोणीतरी म्हणाल तसं खरं की त्यांना भाषेची गरजच नाही. ते ज्या पद्धतीने सीन सांगत होते किंवा सुधीरनी स्वतः फोन करून आमच्याशी सुधीर सगळं बोलला होता किंवा रोहित तिकडे होता, नंदू होता आमचा, ही सगळी मराठी माणसं त्यांना इतकी मदत करत होती आणि त्यांचं म्हणणं आमच्यापर्यंत इतक्या उत्तम पद्धतीने कन्व्हे करत होती की मला असं वाटतं की जास्तीत जास्त केरळच्या लोकांनी आणि तिकडच्या लोकांनी आता इथे येऊन सिनेमे करायला हवेत, कारण हा एक खूप चांगला संगम आहे मराठी आणि साऊथ इंडस्ट्रीचा आणि त्यातनं जे काही आउटकम येईल ते नक्की नक्की चांगलंच येईल याची मला खात्री आहे. Sir, this film will definitely work and you will definitely going to make a new film next year.
But in that film I need a heroine and a song. या पिक्चरमध्ये मला गाणं नाही, मला हिरोईन नाही, त्यामुळे मला पुढच्या पिक्चरमध्ये ते दोन्ही पाहिजे. That's it. अच्छा, okay sir, first cast Milind, give talk about heroine, let's see who comes. <laughs> Sir, आप मिलिंद को कास्ट कीजिए और उसको हीरोइन दे दीजिए, उसको गाने दीजिए. मेरे बारे में आप नेक्स्ट फिल्म में सोचिए सर, कोई प्रॉब्लम नहीं, कोई प्रॉब्लम नहीं. लेकिन आप सबने इतने अच्छे, इतने चुन के सब आर्टिस्ट लिए तो उसका रिझल्ट दिख रहा है. माझी फार इच्छा होती नागराज अण्णाबरोबर काम करायची होती, म्हणजे आजही आहे, पण नागराज मला कास्ट करत नाही का मला माहीत नाही, पण भूषणनी मला कास्ट केलं <laughs> आणि मला फार मजा आली. काहीतरी वेगळी गंमत आहे या मुलामध्ये आणि ती तुम्हाला कळेल पिक्चर पाहिल्यानंतर. आणि मी खात्रीलायक पद्धतीने सांगतो, याचं फ्युचर खूप ब्राईट आहे, कारण हा फार प्रामाणिकपणे काम करणारा मुलगा आहे आणि त्याच्यामध्ये खूप पॅशन आहे, खूप डेडिकेशन आहे आणि त्याचं फळ त्याला नक्की मिळेल, याच चित्रपटात मिळेल आणि इथून पुढेही मिळत राहील. बाकी सगळे उत्तम कलाकार आहेतच. रुचिरा, याच्याबद्दल काय बोलायचं, हा माझा भयंकर आवडता कलाकार आहे. आणि हा आत्ता म्हणाल तसं ह्याचं नाटक खरोखर बघा, फार अप्रतिम काम करतो त्याच्यात, फारच अप्रतिम. मी एकदा बघितलंय, मी परत बघणार आता नव्या संचात. अभिनय, रुचिरा, उर्मिला, आत्ता तुम्ही बऱ्याच चित्रपटांमधून तिचं काम बघितलं असेल, फार गुणी अभिनेत्री आहे आणि एक उत्तम टीम या सगळ्यांनी जमवली आणि त्याचा उत्तम रिझल्ट तुम्हाला पडद्यावरती नक्की पाहायला मिळेल. मध्यंतरी रीलवरनं माझे बरेच व्हिडिओ व्हायरल झाले, ते या चित्रपटाचं प्रमोशन होतं असं समजा. Thank you, thank you. तेच चाललंय, बरोबर.
तर काय बोलू, मला बऱ्याच, म्हणजे मी काही एवढं खूप काम केलं असं नाही, पण जेवढंही काम केलं तर मला बघून खूप मित्र आणि सगळे म्हणायचे जवळची माणसं की अरे तू साऊथमध्ये जाऊन का करत नाहीस, तुझा लुक जरा साऊथ सारखा आहे, तर तू साऊथमध्ये जा, तिकडे तुला खूप कामं मिळतील. पण मला हे माहीत नव्हतं की साऊथच आपल्याकडे येते म्हणून. या निमित्तानं साऊथच आपल्याकडे आले आणि ही छान घुसळ आहे. प्रसाद दादा आणि आम्ही खाली होतो तेव्हा आम्ही बोललो होतो की हे किती छान जेस्चर आहे की म्हणजे आपण सगळेजण एकत्र येऊन काम करतोय. साऊथ आपल्याकडे येतंय मराठीमध्ये आणि आपण सगळे एकत्र येऊन काम करतोय, खूप छान जेस्चर आहे. आणि मला वाटतंय विविधतेत एकता जे आहे त्याचं हे प्रतीक आहे असं म्हणायला हरकत नाही आज. आणि सिमी सरला खूप खूप thank you देतो मी की तुम्हाला हिंदी येत होतं, नसतं माझी बोंबच होती सेटवरती.
कारण रॉबिन सर पूर्णतः इंग्लिश बोलायचे आणि सिम्मी सर पूर्ण समजून घेत होते. Thank you robin sir, आपको भी thank you. सगळ्या एंटायर टीमला thank you. भूषणबद्दलच बोलतो तो, का का एवढा लीन आहेस रे बाबा तू, एवढा एवढा का लीन आहेस तू, मला प्रश्न पडतोय. त्याने एवढे एवढे फिल्म केलेत, बच्चन साहेबांसोबतची फिल्म केली, सैराट आणि सगळ्या सगळ्या फिल्म केल्यात, पण तो मला त्याच्याकडनं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे जी मला शिकायची. आणि प्रसाद दादा thank you, तुम्ही thank you, <laughs> सगळ्यांना thank you. आणि एकच आवाहन की तेच सगळेजण आपण सगळे मिळून हा सिनेमा पोहोचू, जेणेकरून परत सिम्मी सर, रॉबिन सर आणि सगळे निर्माते आपल्या सोबत येतील आणि आपण सिनेमा पुढे घेऊन जाऊ. Thank you.
Thank you, thank you so much.
दादा, म्युझिक.